वरवटबकाल येथील रुपलाल महाराज मंदिर सभागृहात आजपासून बाल संस्कार शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी गाव आणि परिसरातील अनेक बालकांनी या शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. आजपासून जवळपास महिनाभर चालणाऱ्या या शिबिराला आजपासून सुरुवात करण्यात आली. यावेळी प्राध्यापक गुजर, माजी सभापती पांडुरंगजी हागे, माजी अधिकारी समाधानजी डाबरे यांच्यासह अनेकांनी यावेळेस उपस्थित बालक आणि पालकांना या अनुषंगाने मार्गदर्शन केलं.
जागा बी चांगली आहे, बांधकाम बी खूप सुंदर होऊन राहिले आणि वरवटमध्येच रहिवासी असल्यामुळे रामकृष्ण भाऊ डाबरेंनी मला मदत केली. ते कोणीही तऱ्हेनं करो आणि मी रहिवासी वरवटला.
वडील मुलगा काय करते, आई काय करते, या मोबाईलनं तर सत्यानाश.
यावेळी मार्गदर्शन करताना नागेश्वर महाराज विद्यालयाचे माजी प्राचार्य राजनकर यांनी आपले मौलिक विचार मांडले.
आपले पेरू चोरून आणायचा दुसऱ्याच्या शेतात. एकदा, दोनदा, तीनदा वडील पेरू खात होता, त्याला जाम म्हणतो आपण. दररोज वडील खात होते, आई खात होती, पण वडिलांना विचारलं नाही. मुला म्हणजे बाबाने विचारले, पेरू आणले कुठून? दररोज चोरायचा. पण ज्या बागेतून तो चोरून आणत होता त्या बागेत रखवालदाराला वाटले की आपले पेरू चोरू जातात, हा चोरणारा कोण आपण शोधू. त्यांना पाळत ठेवलं. नेहमीप्रमाणे मुलगा गेला, पेरू पाडले, पेरू थैलीत भरले आणि बाहेर निघायला लागला. त्या पाळत ठेवणारा रखवालदाराने त्याला पकडलं. त्या बापाला सांगतो मी, चाल, मी त्या बापाला सांगतो, तुला पेरू चोरली, तुला जाम चोरली, चाल चाल चाल. अरे चाल चाल काय करू राहिले म्हणजे मा बाप त्या पुढच्या झाडावर आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माजी सरपंच श्रीकृष्ण दातार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुनील बोडखे यांनी केले. साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल.